श्रद्धावान भक्तगणांनो छत्रपती शिवाजी पेठ ज तेथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा तुमची छोटीशी देणगीही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल संपर्क बसवराज महाराज अलगपे गुगल पे सत्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्त्याहत्तर देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्य कार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती नमस्कार न्यूज मध्ये स्पेशल रिपोर्ट नमस्कार मी पायल आणि या क्षणाची सर्वात महत्वाची आणि प्रभावी राजकीय अपडेट घेऊन तुमच्या समोर केंद्रात नरेंद्र राज्यात देवेंद्र आणि जत मध्ये रवींद्र पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांची गगनभेदी घोषणा भाजपाच्या सभेत उसळला जनसमुदाय जतचा काया पालट माझ्या शब्दात नाही तर माझ्या जबाबदारीत आहे पाटीलांचे दमदार आश्वासन तीन सभा प्रचंड गर्दी महिलांची वेगळी उपस्थिती जत मध्ये भाजपाचा शक्ती प्रदर्शन दिवस जत शुक्रवारी सकाळी जत शहरानं एक वेगळी ऊर्जा अनुभवली भाजपच्या नगरपरिषद निवडणुकीच्या निमित्ताने आयोजित प्रचार सभेंनी शहर राजकीय दृष्ट्या प्रचंड तापले जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या उपस्थितीमुळं या सभा केवळ सभा राहिल्या नाही तर त्या राजकीय दिशादर्शक ठरल्या निवडणुकीमध्ये जर वाते एका प्रत्येक पालिकेचे गेले विकासाला सोपं पडेल कारण मोदीजी केंद्रामध्ये दे आहे देवेंद्रजी महाराष्ट्रात आहे नरेंद्र मध्ये जो र... नरेंद्र आहे देवेंद्र मध्ये जो देवेंद्र आहे तो ह्या रवींद्र मध्ये पण आहे का त्यामुळे नरेंद्र देवेंद्र रवींद्र तर ते जसं नावामधलं साम्य आहे तसं केंद्रामध्ये राज्यामध्ये जत पदे सत्तेमध्ये साम्य असतं तो विकासाला टोकू पडेल ज तो हे शहर अनेक गोष्टी इथे अजून पूर्ण करायच्या आहेत मग आता मला कळलं की आमदार गोपीचंद पडळकरांनी सरकारच्या मागे लागून एक प्राणी संग्रहालय सँक्शन करून घेतलंय की ज्याच्यामध्ये जतमधल्या माणसाला संध्याकाळी फिरायचं आहे तर त्याला जशी चांगली गार्डन पाहिजे तसं असं काहीतरी बघण्यासाठी पाहिजे की त्यातून तो मुलांना म्हणा चल बरेच दिवस घेऊ नाही आपण मध्ये जाऊ त्यामुळे जत मध्ये जसा रोजगार निर्माण झाला पाहिजे त्यासाठी एमआयडीसीचा प्रयत्न चालला आहे होईल उद्योग आले पाहिजे सगळ्यांच्या हाताला पाहिजे सा तसं माणसांचं फक्त पोट नसताना त्याला मन असत सिनेमा बघायचा असतो नाटक बघायचं असतं अशा प्रकारचं एखादं प्राणी संग्रहालय बघायचं असतं एखाद्या चांगल्या गार्डन मध्ये दोन बायकोर बसायचे असतात त्याच्यामुळे पोटाची भूम भागल्यानंतर मनाची भूक निर्माण होती चांगलं मंदिर आहे जाऊन बसलो वर्षातून एकदा तीर्थयात्रेला गेलो असं पोटाची भूक भागल्यानंतर मनाच्या भूका निर्माण होतो जग मध्ये आपल्याला लोकांची पोटाची भूक भागली पाहिजे यासाठी प्रयत्न करायचे पण ही मनाची भूक भागण्यासाठी सुद्धा खूप गोष्टी आपल्याला या शहरामध्ये आणायच्या आहेत जेणेकरून आपल्यालाच मनोरंजन मिळेल असं नाही तर आजूबाजूच्या लोक चला खूप सुंदर प्राणी संग्रहालय झाले आपण गाव्या जत एकदा लोक आले कोल्हापूरला अंबाबाईला आले केवळ अंबाबाईचं दर्शन करतात का हॉटेल जेवतात मग महाद्वारला खरेदी करतात मग एखाद्या दिवस राहिले की हॉटेलचा बिझनेस वाढतो रेस्टॉरंटचा बिझनेस वाढतो साड्यावाल्यांचा वाढतो सा हा कोल्हापुरी साजली कोल्हापूरला कोल्हापुरी साजचा सा बिझनेस वाढतो जत मध्ये वेगळ्या कारणाने बाहेरची लोक यायला लागली की ती फक्त त्या कारणाने येत नाही तर ते चार गोष्टी खरेदी पण करतात त्यातून इथला व्यापारी श्रीमंत होतो आणि एकदा त्या शहरातले लोक श्रीमंत झाले की त्या शहरामध्ये रस्त्याने हिंडताना सुद्धा खूप बरं वाटतं की ते लोक सुखी आहेत सुमृत आहे त्यामुळे रस्ते वगैरे तर करू पण ह्या मनाला आनंद देणाऱ्या गोष्टी सुद्धा आगामी वेळात खूप करू मोदीजीनी तर दोन वेळच्या जेवणाची पण व्यवस्था केली पस्तीस किलो धान्य ऐंशी कोटी लोकांना गेले ते काही महिने काही वर्ष मला हे म्हणणे पण एका बाजूने रोजगाराच्या सुद्धा खूप संधी आपण निर्माण करतो पहिला बचत गटाला कमी व्याजदराने कर्ज देणं त्यांनी व्यवसाय करणं स्वतःचा घरचा चालवणं चार लोकांना नोकरी देणं असं सगळ्या बाजूने माणूस सुखी कसा होईल असं मोदीजींचा आणि देवेंद्रचा प्रयत्न चालला आहे रवींद्र अरळी एक डॉक्टर म्हणून तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे खूप फेमस डॉक्टर की ज्यांच्याकडे गेल्यानंतर दूर मिळतो तर त्यांना एका बाजूने एक प्रशासन म्हणून सुद्धा लोकप्रतिनिधी सुद्धा चांगलं काम करण्याची संधी आपण द्यावी धारकांच्या काही समस्या आहेत तसं मला गोपचंद पळवकर दिलं गेलं निवडणुकीच्या काळामध्ये आश्वासन तर तो गुन्हा असतो तुम्ही मत आकृष्ट करण्यासाठी आश्वासन दिलं असं म्हटलं जातं आणि माझ्यावर केस होईल समस्या दर आठवड्याला दोन दिवस मी पण करतो दर आठवड्याला दोन दिवस असतो त्याला घेऊन येईल त्याच्या आधी निवेदन पाठवेल काय समस्या आहेत मी कलेक्टरांची घडून घेतो आणि सगळ्या समस्या आपण सोडू गेल्या एक वर्षभरामध्ये पालकमंत्री झाल्यापासून जी समस्या येईल ती सोडव जी समस्या येईल ती सोडवली असं सांगली शहरातल्या सांगली जिल्ह्यातल्या खूप समस्या मी सोडवतो आहे ओपीधारकाचे सुद्धा प्रश्न सोडू असं शब्द देतो आणि आपण सगळ्यांना दोन तारखेला पहिलं तर मतदान करतो कोणाला करायचं ते तुमच्या मनामध्ये असतं नाही कंटाळाला आला सगळे सगळे वारसं वाईटच आहेत वाईट तर कोणतरी चांगलं असतं त्याला तर असं भारतीय जनता पार्टीला प्रचंड मताधिकारी विजय करा असं आवाहन करतो आणि सकाळी एवढ्या लवकर स्वतः माझं आणि सकाळची सिरियल रात्री चुकली ती सकाळी बघायची तर ती सिरियल सकाळचे न बघता माझ्या सगळ्या पाया आल्या आणि बाकीची कामपासून आले आभार वाटतो माझं बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद